एक मराठा लाख मराठा, इतकी वर्षे शांततेत आंदोलन करणारा मराठा समाज, ज्याची दखल देशातच नाही तर जगभरात होते, अशा शांततेत आंदोलन करणाऱ्या उपोषणकर्त्यांना जालना येथे बेछूट जबर लाठीमार करण्यात आले. म्हणून सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी शिवसेना विभाग क्रमांक 6च्या वतीने सोमवार दिनांक 4 सप्टेंबर 2023 रोजी सुभाष शहा चौक, अभ्युदय बँक नाका, नेहरूनगर, कुर्ला पूर्व, मुंबई येथे निषेध आंदोलन आयोजित करण्यात आले. या सरकारचा खुलेआम निषेध करण्यासाठी विभाग क्रमांक 6चे सर्व आजी माजी पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, ग्राहक संरक्षण कक्ष, शिवसेनेच्या सर्व अंगीकृत संघटनांचे आजी माजी पदाधिकारी व विभागातले तमाम शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाचे आयोजक शिवसेना विभाग क्रमांक 6चे विभागप्रमुख डॉक्टर महेश माधवराव पेडणेकर, तसेच शिवसेना विभाग क्रमांक 6च्या महिला विभाग संघटक सौ संजना मुंगेकर होते. रिपोर्ट आसिफ मुजावर.
हिंमत भारी टाकतायत, लोकांना घाबरवतायत आणि आपल्याकडे प्रवेश करून घेतायत, पैशाचा वाटप करतायत. परंतु ह्या दुनियेमध्ये, ह्या जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये आता अशिक्षित लोक राहिलेले नाही.